आपण जिथे आलेलो आहोत ते अतिशय सुंदर असा देखावा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे आहे मुलुंडमधील शांतीनगर आणि शांतीनगरमधील गेल्या 30 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेला रहिवासी संघ आणि यांचं हे गणपती मंडळ आहे. तर आपण तिकडे आलेलो आहोत. जर तुम्ही माझ्या मागचा हा सगळा दृश्य बघितलं तर ही जी गणपतीची मूर्ती आहे ती फायबर पासून बनवण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर जी छोटी मूर्ती आपण बघतोय ही पूर्णतः पर्यावरणपूरक शाडूच्या मातीची मूर्ती ही बनवण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असा देखावा आहे आणि यावर्षी या मंडळाची जी थीम आहे ती वर्ल्ड ऑफ पांडा अशी आहे. तर नेमकी ही थीम काय आहे, ही संकल्पना त्यांना कशी सुचली, त्यासोबत मंडळाचे अध्यक्ष मोजेस पीटर सर आहेत, त्यांच्याकडून थेट आपण ही सर्व माहिती जाणून घेऊयात. सर, नेमकं ही मूर्ती कशापासून बनवली गेली आणि ही सर्व जी थीम आहे the world of पांडा ही कशी सुचली याबद्दल आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे.
ही मूर्ती जी आहे मोठी मूर्ती ती फायबरची आहे आणि लहान मूर्ती ती शाडू मातीची आहे. आणि हे जे कॉन्सेप्ट आहे the world of पांडा, हे आमचा एक वर्ष आधीच आमचा फिक्स असतो की आमचा पुढच्या वर्षी काय डेकोरेशन असणार. तर वर्ल्ड ऑफ पांडा म्हणून आम्ही हे डेकोरेशन असा ठेवलं आहे की जगात आता तुम्हाला सर्वकडे फक्त कॉन्क्रीट जंगल दिसणार, बाकी कुठे काय पर्यावरणाचं काय दिसत नाही. तर हे दृश्य जर आपण पर्यावरणाची रक्षा नाही केली तर हे दृश्य आपल्याला आयुष्यात कधी बघायला भेटणार नाही. तर हेच वाचवण्यासाठी आम्ही हे दृश्य दाखवलं आहे की तुम्ही सुद्धा इको फ्रेंडलीच्या पाठीमागे राहावा आणि इको फ्रेंडलीमध्ये जेवढे तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही इको फ्रेंडली पद्धतीने सण साजरे करा.
सर, तुम्ही हे किती वर्षांपासून करता आहात?
आमचा मंडळ 30 वर्ष झाला आमचा मंडळाला आणि गेल्या 12 वर्षापासून आम्ही इको फ्रेंडली या पद्धतीने पूर्ण सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करत आलो आहे.
सर, ह्या मंडळाला अनेक पारितोषिक देखील मिळालेले आहेत, तर कोणकोणती पारितोषिक आतापर्यंत तुम्हाला मिळाले आहे?
आता गेल्या वर्षीच्या पारितोषिक आम्हाला भेटला आहे मुलुंडमध्ये, पूर्ण मुलुंडमध्ये फर्स्ट भेटला आहे जॉईंट CP तर्फे कालिदास नाट्यगृह मंदिरमध्ये. तर पूर्ण मुलुंडमध्ये सर्वात चांगला मंडळ म्हणजे डिसिप्लिन मंडळ म्हणून पण आम्हाला ओळखतात लोक. तेच पुरस्कार आम्हाला यावर्षी 2024चा 2025मध्ये आम्हाला भेटलेला आहे.
तसंच आपल्यासोबत या मंडळाच्या कार्यकारिणी देखील आहेत. तर मॅम, ह्या मूर्तीबद्दल आम्हाला सांगा की ही कशी बनवली गेली आहे, किती फुटाची आहे आणि याच्यात लहानांपासून मोठ्यांचा कसा सहभाग आहे?
आमची मोठी मूर्ती 6 फुटाची आहे, जी फायबरपासून तयार केलेली आहे.
लहान मूर्ती तुम्ही बघताय जी शाडू मातीची आहे. फक्त आम्ही लहान मूर्तीचं विसर्जन करतो आणि विसर्जन झाल्यानंतर आम्ही हे लक्षात घेतो की पर्यावरणाला कोणत्याही प्रकारचा नुकसान नको व्हायला, म्हणून तुम्ही जी सजावट आणि जे आमचा गणेशोत्सव आम्ही सण साजरा करतो हे पर्यावरणाला ध्यानात ठेवून आम्ही सण साजरा करतो. आणि आमच्या मंडळाचा एक उद्देश आहे जो आम्ही नेहमी लोकांना बोलत असतो की एक पाऊल पर्यावरण वाचवण्यासाठी प्रयत्न करा.
मॅडम, आपण या मंडळाची यावर्षीची the world of panda अशी थीम ठेवलेली आहे, तर याबाबत आम्हाला अधिक स्पष्टीकरण द्या की नेमकं काय आहे ही थीम?
आमच्या ह्या वर्षाची सजावटमध्ये तुम्ही बघतात की the world of panda ह्यामध्ये पांडा मेल फिमेल बनवले, पांडांचे 2 पिल्लू बनवले, खारुताई बनवली आहे. खारुताईमध्ये पण आम्ही मेल फिमेल खारुताई आणि त्यांचेही पिल्लू बनवले आहे. तसे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही इथे कॅरेक्टर दाखवले आहे. त्याचप्रमाणे ह्या कॅरेक्टर बनवण्यामागे 6 वर्षापासून ते 25 वर्षापर्यंत प्रत्येक जणांचा, मुलं मुली लेडीज सगळ्यांचा सहभाग आहे.
किती वेळेचा कालावधी लागतो तुम्हाला हे सर्व बनवण्यासाठी?
हे सगळं बनवण्यासाठी कमीत कमी आम्हाला 4 ते 6 महिने जातात.
मुझे बताओ, आपने यहाँ पे जो अलग अलग चीजें बनाई है, क्या क्या बनाया आपने इधर?
पांडास बनाए और स्क्विरल्स बनाए, स्क्विरल्स के बच्चे बनाए और हम लोग ने रैबिट्स बनाए, बहुत 4 रैबिट्स बनाए हम लोग ने और ये बनाया है, वुल्फ बनाया हम लोग ने। तो ये सब बनाने के लिए हम लोग वेस्टेज चीज़ से बनाते हैं, प्लास्टिक के बॉटल से वगैरह से, उसको टिश्यू मारते, फिर उसको यूज़ करके बनाते।
आपने ये जो चीजें बनाई है, किन किन चीजों से आपने बनाया है?
ये जितने भी कैरेक्टर्स हमने बनाए हैं वो सब हमने वेस्टेड कोल्ड ड्रिंक के आइटम्स और जो वेस्टेड फ्रेंडशिप बैंड्स वगैरह होते हैं उनसे हमने ये डेकोरेशन वगैरह किया है। और इसे करने में हमें कम से कम 4 से 6 महीने लगते हैं और इससे हमें ना बहुत सारी नई नई चीज़ें सीखने मिलती है और हमें बहुत प्राउड फील हो रहा है कि हमारे अध्यक्ष की तरफ से हमें ये सब सीखने मिल रहा है और हमारे अध्यक्ष हमें इतना सब सिखा रहे हैं।
कितने? तर हा मुलुंडचा पहिला एकमेव इको फ्रेंडली गणपती बाप्पा आहे. शांतीनगरचा रहिवासी संघ गणपती मंडळ, या मंडळाने अनेक पारितोषिके देखील आतापर्यंत मिळवली आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण बघितलं की इथे जी सजावट करण्यात आलेली आहे ही 6 वर्ष वयोगटापासून ते 25 वर्ष वयोगटाच्या मुलांनी ही बनवलेली आहे. खरंच पर्यावरणपूरक काय संदेश द्यावा समाजासाठी याचं उत्तम उदाहरण आणि केंद्रबिंदू जर ठरणार असेल तर शांतीनगरचा रहिवासी संघ मित्र मंडळ. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.